हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज चक्क मी घरी बनवले आहेत पाव. आणि तुम्ही जर म्हणत असाल की त्यात काय नवीन आहे, बरेच जण बनवतात. बरेच जणांनी बनवण्यात आणि माझ्या बनवण्यात फरक आहे, कारण की प्रत्येकाला जमतीलच असं नाही. आणि खूप दिवसापासून ना मी ईस्ट पण आणून ठेवलेलं होतं आणि विचार करायचे बनतील की नाही, बनतील की नाही. आणि ना कोणतीही गोष्ट ना रिस्क घेतल्याशिवाय होत नाही असं म्हणतात ना, तेच झालं. मी आज खूप मोठी रिस्क घेतली होती की पाव बनतील की नाही, कारण की आज भर केला होता पावभाजीचा बेत आणि घाबरत घाबरत मी पाव बनवायला घेतले. सगळं काही परफेक्टच घेतलेलं होतं, पण तरी पण आपलं असं असतं ना, ओव्हन नाहीये, मग ते फुगणार की नाही वगैरे वगैरे असं असतंच आपलं चालू. सो तरी पण मी आपला बॅक प्लॅन म्हणजे आपलं असतं का नाही, पाव बनले तर चपाती आहेच. आणि आमच्याकडे ना पावभाजी ना चपातीसोबत पण खातात, कारण की तूप लावून क्रिस्पी केली ना की इतकी सुंदर लागते ना, पावापेक्षा पण मस्त आणि हेल्दी असतं ते. त्यामुळे पाव कमी आणि चपाती खाऊ शकतो आपण, असं माझं होतं. त्यामुळे म्हटलं चला दोन्हीही करूया, जे होईल ते होईल. पीठ मळून ठेवलेलं होतं बाजूला. आणि इकडे ना आता सगळं काही प्रमाण तर तुमच्यासोबत मी शेअर करते. एक कप दूध घेतलेलं आहे, दोन एक चमचा साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे ईस्ट वापरलेलं आहे, जे ईस्ट बाजारात आता कुठेही मिळतं. आणि त्यामध्ये दोन कप मैदा घातला आहे आणि छान असं मिक्स केलं आहे. आता बीटर असेल तर ठीक, नाही तर तुम्हाला जसं माहीत असेल की पाव जे बनवतो ना त्यावेळेस आपल्याला भरपूर असं ते मळून घ्यावं लागतं. पण बीटरमध्ये ना आता नेमकी हा व्हिडिओ बनवताना काय माहिती कॅमेरा हलला की काय, ते आहे ते तुम्हाला दिसलंच नाही. अशा पद्धतीने ना ते पीठ छान एकजीव होतं, जास्त त्याला मळायची गरज पडत नाही. त्यामुळे हा फायदा मला त्यावेळेस झाला. दहा मिनिटासाठी ईस्ट आधी मी पाण्यात दुधात टाकून ठेवलं होतं, ते छान फुलून आल्यानंतरच मैदा टाकायचा. आणि याच्यासाठी ना मी खूप साऱ्या व्हिडिओज बघितल्या होत्या की जर हे झालं तरच आपल्याला असे पाव बनवता येतील. सो पीठ इथे मळून झालेलं आहे आणि एक कप दूध आधी ईस्टमध्ये आणि एक कप दूध नंतर मळण्यासाठी. दुधामध्ये मळल्यामुळे ना पावाला टेस्ट आणि सॉफ्ट छान होतात. आणि यामध्ये ना दोन चमचे बटर घालायचं आणि पुन्हा छान एकजीव करून आहे ना असं बाउलमध्ये ठेवायचं आहे झाकण लावून, जेणेकरून ना आता हे मी एक ते दोन तासानंतर खोलणार, म्हणजे ते छान असं फुलून वरती आलं पाहिजे, तरच आपले पाव जे आहे ना ते मस्त असे बनतील. तर अशी काहीशी प्लॅनिंग होती. आणि त्यानंतर याला पुन्हा थोडंसं बटर लावलं, झाकण लावून मी साधारण दोन तासासाठी ठेवते. आता हे प्लॅनिंग करायला घेतलेलं मी सकाळी आणि दुपारी आम्हाला पावभाजी खायची होती. सो असं काहीसं होतं. तोपर्यंत मी शिवांशला पण जाऊन घेऊन आले. त्यानंतर आता जसं ऊन पडतंय ना तर उन्हाचा फायदा आपल्याला घेता आला पाहिजे, त्यामुळे म्हटलं चला थंडी पण हळूहळू कमी होते. जे काही एक्स्ट्राचे स्वेटर जॅकेट होते ना ते सगळे मी धुवून काढले आणि वाळत घालते, म्हणजे कसं नंतर मग ते कपाटात ठेवायला मला इझी होतील. आणि एक एक तरी मी वरती ठेवलेलं आहे, कारण की नॉर्मल अशी थंडी अजून आहे. आणि इकडे काही घरातलं वाळवण होतं ते देखील वाळत घातलंय. तर बघू शकता दोन तासानंतर बरोबर आपलं मस्त असं जे पीठ होतं ना ते छान फर्मेट झालंय. मी या ठिकाणी मैद्याचाच वापर केला आणि म्हटलं चला आधी मैद्याचे प्रॉपर बनवून बघूया, ते बनले तर त्यानंतर मग गव्हाचे देखील मला ट्राय करता येतील. सो छान असं पीठ इकडे फुलून वरती आलेलं होतं आणि इतकं छान आधी मळलं गेलंय की त्याला नंतर जास्त काही करायची गरज नाही. बघू शकतात पीठ पण तितकंच सॉफ्ट आहे. आणि त्यानंतर आता मला दोन प्रकारचे पाव जे होते ना ते बनवायचे होते. एक तर ते मिनी पाव असतात म्हणजे छोट्या साईजचे ते, आणि एक थोडेसे जे एक्स्ट्रा पीठ असेल त्यापासून मोठे पाव बनवणार असं माझं ठरलं होतं. आणि खूप दिवसापासून जी गोष्ट डोक्यात होती ना तर मग असा निवांत कधी थोडासा वेळ मिळाला ना तर म्हटलं चला करूया. आणि पाव जे बनवायचे होते ना ते कुकरमध्ये आणि कढईमध्ये अशा दोन पद्धतीने मी बनवणार होते. सो आता म्हटलं चला तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करते. कधी कधी काय होतं ना, मी ज्या वेळेस नवीन एखादी गोष्ट ट्राय करायला घेते तर त्यावेळेस त्याचा व्हिडिओ बनवत नाही आणि नंतर ती गोष्ट खूप छान बनते आणि मी तुम्हाला बोलते की छान बनली असेल तर नक्कीच तुमच्यासोबत ही रेसिपी आवडली असेल तर शेअर करेन. आणि पुन्हा शेअर करायची ज्यावेळेस वेळ होते ना तर ते खूप दिवसानंतर मी कधीतरी ती गोष्ट बनवते. म्हटलं आता जे होईल ते होईल, जमले तरी चालेल नाही जमले तरी चालेल, पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया. त्यामुळे बनवायलाच घेतलं, व्हिडिओ पण बनवायला घेतला आणि छान झाले पाव. त्यामुळे आज तुम्हाला ते बघायला मिळत आहे, नाहीतर पुन्हा माझ्याकडनं कधी पाव बनवले असते आणि कधी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर झाला असता. कारण की केकचा पण रेसिपी तुम्ही मागितली आहे आणि पनीरचे गुलाबजाम, दोन गोष्टी माझ्या लक्षात आहे, पण त्याला तसा वेळ आणि तशी परिस्थिती येत नाही ना त्या. आणि काही गोष्टी अशा आहे ना, पनीर एक्स्ट्रा झालं तर पनीरचे गुलाबजाम बनतात. गुला आणि केकचं असं आहे की मुलांचा मूड झाला तर केक बनवते, नाहीतर अदर गोष्टी असतात, त्यामुळे जास्त एक्स्ट्राचं मग बनवायचा वेळ येत नाही. सो आता तुम्हा मुलांना कधी काय खावंसं वाटेल तर त्यावेळेस मी नक्कीच बनवेल आणि तुमच्यासोबतही व्हिडिओ शेअर होईल. तर आधी पा याची जी तयारी होती ना पावाची ती आधी करून घेतली आणि कुकरला मी या ठिकाणी बटाटा, शिमला, जे काही पावभाजीसाठी वाटाणा वगैरे लागतं ते या ठिकाणी टाकणार होते शिजण्यासाठी. आणि नंतर आपल्याला बरीचशी कामं असतात, मुलांचा हाफ डे असतो त्यामुळे काम काही कमी नसतं. आणि त्यांची मस्ती विचारू नका, जसं दिवस मोठा होतोय, ऊन पडतंय तशी त्यांना मस्ती पण एवढी करायची असते ना की मस्ती आणि प्लस पसारा, त्यामुळे आपलं काम जे आहे ना ते डबलचं व्हायला सुरुवात होते. आता कुकर बघताय तो बाजूने इतका काळा झालाय, त्याचं कारण सांगते, गॅसमध्ये जरा प्रॉब्लेम झालाय आणि तो रिपेअरिंगला द्यायचा आहे. त्यामुळे जरी गॅसवर स्वयंपाक करते तरी ती भांडी इतकी काळी होत आहेत ना. त्यानंतर अर्धा तासानंतर बघितले तर पावाची साईज होती ना ती डबल झालेली, म्हणजे छान अशी फुलून आली आहे. आणि ल त्यामुळे ज्यावेळेस आपण पाव करून ठेवले ना ते लगेच बेक करायचे नसतात, तर असे ठेवायचे, फुलल्यानंतर त्याला वरतून छान असं बटर किंवा दूध लावायचं, दूधच लावतात कारण की त्यामुळे मस्त असा पावाला वरतून असा छान कलर येतो. आता बघू शकता तुम्ही मस्त असे आपले या ठिकाणी फुलून झालेले आहेत. हा ब्रेडचा ट्रे आहे, एक्स्ट्रा होतं म्हणून मग म्हटलं चला यामध्ये लावून बघूया. आणि आता मी कुकरमध्ये आणि कढईमध्ये ठेवणार आहे. तर ते देखील आपल्याला अर्धा ते पाऊण तास, जर अर्धा तासात नाही झाले ना तर आणखी पंधरा मिनटं आपण ठेवू शकतो, म्हणजे छान असे पाव बेक होतात. कुकरची मी या ठिकाणी रिंग आणि शिट्टी आहे ना ती काढून घेतलेली होती आणि बाकीची भाजी वगैरे बनवेपर्यंत आपले पाव मस्त असे रेडी होतात. तर भाजी या ठिकाणी म्हणजे ज्या काही मी भाज्या ठेवल्या होत्या ना त्या छान शिजल्या होत्या. आता तुम्ही म्हणाल की कुकिंग व्लॉग का केला, तर कुकिंग व्लॉग नाही तर पाव मला बनवायचे होते आणि बराच वेळ गेला की दुसऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला मला आज जमलं नाही, म्हणून मी तुमच्यासाठी भाव पावभाजीची जी भाजी असते ती मोस्टली सगळ्यांना येतेच, पण जे पाव असतात ना ते मला पहिल्यांदा जमले म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर केले. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढे बघा पाव कसे होत आहे ते. त्यानंतर कढईमध्ये ना तेल गरम केलं, छान तेल गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि त्यानंतर मी या ठिकाणी कांदा, लसूण, आलं छान असं बारीक करून घेतलंय चॉपरमध्ये. चॉपर खूप मस्त आहे, मिशोवरनंच मागवलेलं वन फिफ्टीला. त्याची लिंक मी तुम्हाला देते, कारण की ते दोरीने ओढण्यापेक्षा नाही याचं मला खूप छान वाटलं, कारण की दोरीचे बऱ्याच वेळा वापरून झालेत ना तर ते तितकेसे म्हणजे आहेत, पण बऱ्याचदा दोरी अडकते, पाण्याने खराब होते आणि हे चॉपर बेस्ट वाटलं, त्यामुळे नक्की तुम्ही घेऊ शकतात. कांदा छान असा लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आणि त्यानंतर मी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती या ठिकाणी. आता पावभाजी पण मला दोन याच्यात करावी लागते, आमच्यासाठी थोडीशी स्पायसी आणि शिवांशसाठी थोडीशी मीडियम करावी लागते. टोमॅटो पण यामध्ये घातला होता आणि छान असा ते टोमॅटोला वगैरे तेल सुटेपर्यंत या ठिकाणी छान परतवून घ्यायचं, कारण की पावभाजीमध्ये ना कांदा टोमॅटो जोपर्यंत व्यवस्थित होत नाही ना तोपर्यंत ती पावभाजीला चव येत नाही, मग सगळा कच्चेपणा तो लागतो पावभाजीला कांद्याचा, त्यामुळे ते गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता यातलंच थोडेसं जे मटेरियल आहेत ना ते मी शिवांशसाठी काढून घेते आणि बाकीचा मसाला मग त्यामध्ये आमच्यासाठी जो आहे तो ॲड करणार. आणि सुहानाची जी पावभाजी मसाला आहे ना तोच आम्ही दरवेळेस वापरते, कारण की त्याची मस्त अशी पावभाजी लागते, इवन जे अदर एव्हरेस्टचा वगैरे आहे ना त्याच्यापेक्षा देखील. आणि या ठिकाणी छान अशा भाज्या शिजल्या होत्या, तर पावभाजी स्मॅशर जे असतं ना त्याने मी आधी स्मॅश करून घेते आणि त्यानंतरच यामध्ये मसाले वगैरे घालणार आहेत. तर या ठिकाणी कां गॅस कमी करून दिल, बंदच केला कारण की जळायला नको. आता इकडे घालणार आहे मसाला, पावभाजी मसाला मी दोन चमचे, लाल तिखट एक चमचा आणि हळद घालायची आहे. सिंपल अशी मस्त पावभाजी घरच्या घरी रेडी होते.
आणि बा पाव बनणार आहे म्हणजे विचारायलाच नको. पण तरी पण माझ्या मते ना तुमच्यासाठी खूप मस्त आहे की तुम्ही एकदा देखील मस्त अशी तूप लावून क्रिस्पी केलेली चपाती ट्राय करून बघा. जशी की मी चहा चपातीला करते ती खूप अप्रतिम लागते. पावापेक्षा पण जास्त तुम्ही चपाती या भाजीसोबत खाल. हेल्दी आणि खूप छान आहे, तर ट्राय करायला हरकत नाही, नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी मसाले छान झाले होते आणि या पावभाजी स्मॅश करताना ना त्यातलं जे भाजीचं पाणी होतं ना ते मी आधी काढून घेतलं, तेव्हाच त्या भाज्या छान अशा मिक्स झाल्या. कारण की पाण्यात ज्यावेळेस आपण मिक्स करायला घेतो ना तर त्यावेळेस त्या व्यवस्थित अशा मिक्स होत नाही. थोडीशी भाजी मी शिवांसाठी ठेवली. आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण वाटत असेल जास्त, पण उकळवून त्यानंतर ते बरोबर कमी होतं आणि खूप जास्त घट्ट अशी देखील पावभाजी आम्हाला आवडत नाही. मस्त अशी थोडीशी ग्रेव्ही टाईपच आवडते. आता तिला दहा ते पंधरा मिनिटांना छान गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे, तेव्हाच ती एक सगळं काही एकजीव होतं. आणि बघू शकतात अर्धा तास आणि वरतून पुन्हा दहा मिनिटं घेतले. खूप मस्त असे पाव झाले. त्याला मी थोडंसं वरतून बटर लावते आणि ओला कपडा आहे ना तो तो दहा ते पंधरा मिनिटासाठी त्यावरती झाकून ठेवायचा, जेणेकरून जे पाव आहे ना ते खूप जास्त सॉफ्ट होतील. तर पंधरा मिनिटानंतर बघू शकतात मस्त असे पाव झालेले होते आणि आतून देखील तितकीच मस्त जाळी, जशी आपण नॉर्मल पाव विकत आणतो ना सेम त्या पद्धतीने. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.